श्रीमती द्रौपदीजी मुर्मू ताई, राष्ट्रपती महामहिम यांनी एकवीस तारखेला मला राजभवन दिल्ली इथे आमंत्रित केलेलं आहे. त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद. मी जे काही गेल्या वीस ते पंचवीस वर्षामध्ये पारधी आदिवासी समाजासाठी शेवटच्या घटकापर्यंत तळागाळातील समाजातील व्यक्तींना न्याय मिळवून देण्यासाठी काम केलं, त्याचीच पावती म्हणून माननीय मला राष्ट्रपती महोदय यांनी एकवीस तारखेला आमंत्रित केलेलं आहे. तसेच देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे नवनिर्वाचित प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब या सर्वांच्याच प्रयत्नाने आज मला ही संधी मिळालेली आहे. त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार. मला मेल सुद्धा प्राप्त झालेला आहे आणि त्यांच्या डिपार्टमेंटकडून मला फोन कॉलद्वारे देखील ही माहिती मिळालेली आहे. एकवीस तारखेरोजी राष्ट्रपती भवन इथे मला साधारण ते बारा पासून ते दोन वाजेपर्यंत असा दोन तासाच्या कालावधीमध्ये मला तिथे त्यांनी वेळ दिलेली आहे. आणि मी जे मागील वीस ते पंचवीस वर्षाच्या काळामध्ये पारधी आदिवासी समाजाविषयी शेवाच्या शेवटच्या घटकापर्यंत त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम केलेलं आहे, त्याचीच दखल घेऊन त्याचीच पोचपावती म्हणून मला त्यांनी निमंत्रित केलेलं आहे.
राष्ट्रपतींची भेट घेतल्याच्या नंतर तुम्ही त्यांच्याकडे काय मागणी वगैरे करणार आहात?
हो, निश्चितच महाराष्ट्रामध्ये देशाला स्वातंत्र्य मिळाले पंच्याहत्तर वर्ष होऊन गेलेली आहे, परंतु पारधी समाजाला बघण्याचा दृष्टिकोन हा जशाला तसाच आहे. साधारण पारधी समाज राज्यामध्ये देशामध्ये जगत असताना एक गुन्हेगारी प्रवृत्तीचा म्हणून त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे, परंतु देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली, तो काळ आता उलटलेला आहे. त्यांना देखील या देशामध्ये या भारताचे नागरिक म्हणून त्यांना जगण्याचा अधिकार आहे. पारधी समाज हा मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी किंवा त्यांच्या पोटाची खळगी भरण्यासाठी तो त्यांचा उदरनिर्वाह करण्यासाठी गायरान जमीन, वन जमिनीवरती अतिक्रमण करून तो आपला उदरनिर्वाह करत असतात. त्याचप्रमाणे त्या ज्या जागेवरती जमिनीवरती राहतात त्यांना घरकुलं तर शासनाकडून मंजूर होतात, परंतु त्यांच्याकडे नमुना नंबर आणि हक्क प्रमाणपत्र नसल्यामुळे ते घरकुल त्यांना तिथे बांधकाम करता येत नाही. ही एक महत्वाची ती अडचण आहे. त्यामुळे निश्चितच माननीय राष्ट्रपती महोदय यांना विनंती करणार आहे की विविध शासन निर्णय आहेत, त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून ते जिथे गायरान जमिनीवरती राहत असतील, वन जमिनीवरती राहत असतील, ती जमीन नियमाकुल अतिक्रमण नियमाकुल करून त्यांनाच त्या ठिकाणी ते घरकुल बांधून देण्यात यावे अशी त्यांना निश्चितच विनंती करणार आहे. त्याचप्रमाणे जो काही पारधी समाजाला एक गुन्हेगारी प्रवृत्तीचा शिक्का असून पाहिला जातो दृष्टिकोनातून, तो पुसण्यासाठी मी त्यांना विनंती करणार आहे की जो महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये पारधी समाजावर कुठे चोरी, दरोडा, कुठला गुन्हा घडला की त्यांनाच गुन्हेगार प्रवृत्तीचा असं पाहिला जातं, हे याच्यानंतर त्यांना त्या दृष्टिकोनातून पाहण्यात येऊ नये अशी मी माननीय राष्ट्रपती महोदय यांच्याकडे विनंती करणार आहे आणि माझ्या समाजासाठी न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहे.
पारधी समाजाच्या जे विद्यार्थी आहेत, समजा युवक आहेत, त्यांच्यासाठी काय मागणी असणार आहे?
त्यांच्यासाठी आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून ज्या काही विविध शिष्यवृत्ती आहेत, स्कॉलरशिप आहेत किंवा नामांकित शाळा आहेत, तर चांगल्या दर्जाचं शिक्षण त्यांना मिळावं आणि जो काही आदिवासी समाजाच्या माध्यमातून पंचेचाळीस जाती आणि एकशे एकावन्न पोट जाती आहेत आणि अडतीस क्रमांकाची ही पारधी समाजाची आमची जात आहे, त्याच्या माध्यमातून त्यांना चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळून जास्तीत जास्त शासकीय सेवेमध्ये त्यांना समाविष्ट करण्यात यावं, मी आज त्यांच्याकडे विनंती करणार आहे.